कठीण परिस्थितीला तोंड कसं द्यायचं अशा तऱ्हेचे प्रश्न पुष्कळदा प्रत्येकच माणसाच्या जीवनामध्ये येत असतात. कौटुंबिक जीवनात तर ते अधिकच ताणतणाव निर्माण करत असतात. व्यावसायिक जीवनामधले ताणतणाव आणि कौटुंबिक जीवनामधले ताणतणाव यांचा एकत्रित असा परिणाम माणसाच्या आरोग्यावर होतो आणि त्याला ब्लड प्रेशर, डायबेटीस किंवा मानसिक नैराश्य अशासारख्या त्रासाला, अनारोग्याच्या वेगवेगळ्या प्रकारांना तोंड द्यायची वेळ येते. आता ह्याचं कारण काय? तर पहिलं कारण म्हणजे आपल्याला जे अपेक्षित असतं त्याला अनुसरून आपण कृती करत असतो आणि त्याप्रमाणे आपल्याला फळ मिळत असतं. परंतु हे करत असताना आपल्याला इतरांच्या बरोबरही संपर्क येतो आणि प्रत्येकच व्यक्ती वेगळी असल्यामुळे तिच्या अपेक्षा, तिच्या एकंदर त्यासाठी करायची कृती यांचा एकमेकांशी संघर्ष निर्माण होऊ शकतो आणि बऱ्याच वेळेला मनाविरुद्ध असं व्यावसायिक जीवनात किंवा कौटुंबिक जीवनात करावं लागतं. आपण येथे व्यावसायिक जीवनाचा विचार नंतर करू शकतो. कौटुंबिक जीवनात विशेषतः निवृत्तीनंतर ही वेळ अनेक वेळा येत असते. दोन्हीही व्यक्ती जवळजवळ चोवीस तास एकत्र असतात. त्यापूर्वी जर पुरुष एकटाच जरी नोकरीला असला किंवा व्यवसायात, तरी दिवसाचे बरेच तास तो बाहेर असतो आणि त्या मानाने दोघांनी एकत्र असण्याचे प्रसंग तासांच्या वेळ विचार करता खूपच कमी असतात. त्यामुळे त्या काळामध्ये तेवढे मतभेद जरी झाले तरी त्यांचे प्रमाण कमी असू शकते.
साठीनंतर जेव्हा ज्येष्ठ दाम्पत्य एकत्र राहायला लागतं तेव्हा सलोख्याने एकमेकांना सांभाळून वागायचं असं जर दोघांनाही वाटलं तर त्यांच्यामध्ये कुठल्याही तऱ्हेचे मतभेद होऊ शकत नाहीत. एकमेकांना सवयी, एकमेकांची जी काही उणी बाजू असेल त्या बाजूला स्वीकारून त्या व्यक्तीच्या चांगल्या प्रेरणादायी गोष्टी आणि शक्ती यांचा विचार करून प्रोत्साहन देणे आणि नको असलेल्या, आपल्याला न पटणाऱ्या गोष्टींकडे शक्यतोवर अधिक ताण न देता विसरून जाणे, अशा तऱ्हेची समजुतीची जी धारणा ज्या दाम्पत्यांमध्ये राहते त्यांचं त्या मानाने आयुष्य पुढे सुलभ जातं. परंतु होतं काय की पुष्कळदा एखादी तरी व्यक्ती, विशेषतः या बाबतीत स्त्रियांचं प्रमाण खूप आहे आणि त्यामुळे त्यांचा त्रागा, त्यांची कधीही आपल्याला काहीही कोणी बोललं तर ते आपल्या विरुद्धच काहीतरी कारस्थान करतायत अशा तऱ्हेचं विचारशक्ती निर्माण होऊन त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे मानसिक रोग म्हणा, मानसिक समस्या निर्माण होऊ शकतात. अशा वेळेला सहसा कुणाची लगेच मानसशास्त्राच्या बाबतीतल्या डॉक्टरकडे जाण्याची तयारी नसते. आता त्या मानाने ते प्रमाण तसं कमी होत चाललंय. लोकांना कळून चुकलंय की आपल्याला जर काही मानसिक नैराश्य, एन्झायटी किंवा ड्युएल पर्सनॅलिटी अशा विविध प्रकारच्या त्रासांना तोंड द्यायची वेळ येत असेल तर आपण काहीतरी मार्ग शोधून डॉक्टरकडे जाणं आवश्यक आहे असं प्र बहुतेक हळूहळू समाजामध्ये झिरपत चाललं आहे. त्यामुळे पूर्वी कोणीच एखाद्या मानस शास्त्रासंबंधीच्या डॉक्टरकडे जात नसे, त्या मानाने आता त्यांच्याकडे खूप गर्दी आपल्याला आढळून येते. आणि हे एकंदर निकोप अशा समाजाचं लक्षण नव्हे, उलट जीवनामध्ये स्पर्धा वाढली आहे आणि त्या स्पर्धेपायी सगळ्यांना मला हे हवं, मला ते हवं, माझा मुलगा असा व्हावा, माझी एकंदर ही प्रगती अशी व्हावी, अशा तऱ्हेच्या अपेक्षांचा डोंगर बाळगून माणसं चालत असल्यामुळे आबालवृद्धापासून आपल्याला डॉक्टर, मानसिक तज्ज्ञ, मानसोपचार तज्ज्ञाकडे गेल्यावर गर्दी दिसते. त्यांची अपॉइंटमेंट घ्यायला पाच पाच दिवससुद्धा, आठ दिवससुद्धा लागू शकतात. आणि त्यांचं काम काय असतं, त्यांच्याकडे काही उपकरणं किंवा असं काही शक्यतोवर नसतं. पेशंटचं ऐकून घेणं, त्याप्रमाणे निदान करणं आणि त्याच्या मेंदूमध्ये जे काही रासायनिक बदल घडतायत त्याचा अंदाज घेऊन त्याला गोळ्या देणं, एवढंच ते करतात. आणि त्याचा उद्देश असा असतो की जे संतुलन, रासायनिक संतुलन डोक्यामध्ये, मनामध्ये राहायला हवं, ते राहण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. पण पुष्कळदा होतं काय, हे जे पीडित मंडळी असतात ते कधी डॉ त्याप्रमाणे घेत नाहीत औषधं म्हणा किंवा वेगळ्या काही कारणामुळे त्यांच्यात तेवढी काही सुधारणा होत नाही आणि अधिकच तो विकोपाला जाऊन शेवटी आता हल्ली डिमेन्शिया किंवा अल्झोमीर यासारखे प्रकार वाढत चालले आहेत. ड्युएल पर्सनॅलिटी, मूड चेंज अशा तऱ्हेचे बरेचसे असे समस्या माणसांच्या आयुष्यात चालू व्हायला लागल्या आहेत. त्यामुळे अशी व्यक्ती कुटुंबामध्ये खरोखर ताणतणाव तर निर्माण करतेच, पण शांतता, समाधान, आनंद यालाही त्यामुळे मूठमाती मिळू शकते. नाहीतर सुबत्ता असते, सगळ्या तऱ्हेच्या सुखसोयी असतात, तरीही माणसं दुःखी असतात आणि आपल्याबरोबर इतरांनाही दुःखी करतात. परत अशी वेळ येते की त्या त्यांचा ताणतणाव, चिडचिड प्रचंड वाढत जाऊन कुणी काही जरी बोललं, कुणी काही जरी खाणाखुणा केल्या तरी त्या जणू आपल्या विरुद्धच आहेत असं समजूत घेऊन जो काही बडबडीचा, चिडचिडीचा, तारस्वरामध्ये जो काही त्यांचा आक्रोश निर्माण होतो तो संबंध त्या कुटुंबाला हैराण करतो. विशेषतः जर नवरा बायको दोघंच जर राहत असतील तर त्या उरलेल्या त्याला तोंड देणाऱ्या व्यक्तीची खरोखर ससेहोलपट होते. कसं तोंड द्यायचं, कसं समजवायचं, कारण जी व्यक्ती अशी पीडित असते ती व्यक्ती त्या समजुतीच्या पलीकडे गेलेली असते आणि त्यामुळे खरोखर समस्या चिघळत जाते. आणि अशा वेळेला त्या व्यक्तीला वाटतं माझं काही चुकत नाही, मी बरोबरच आहे, मी काही डॉक्टरकडे येणार नाही, अशा तऱ्हेचं चालू राहतं. एक तर डॉक्टरकडे तरी जायला हवं, मानसोपचार तज्ज्ञ, किंवा काउन्सिलिंगकडे जायला हवं. पण कोणी अशा वेळेला जेव्हा हे मानत नाहीत तेव्हा त्या बिचाऱ्या जोडीदाराची खरोखर कोंडी होते आणि त्याला सं स्वतःला सांभाळणं कठीण होत जातं. आणि अशा वेळेला काय करावं, कुणाचा आधार घ्यावा, कारण प्रत्येक जण आपापल्या संसारात मग्न असतो. आपली दुःख, आपली कमतरता इतरांवर व्यक्त करणं कितपत योग्य अशा तऱ्हेचं वाटून त्याला आतल्या आत ते सगळं रिचवायला लागतं आणि त्याचे परिणाम त्याच्याही तब्येतीवर होऊ शकतात. अशा वेळेला खरोखर ह्या साऱ्या समस्येतून मार्ग कसा काढायचा हे एक कठीण काम असतं. दूर राहून काही उपयोग नसतो, कारण ही व्यक्ती एकटी स्वतः काय करेल याचा नेम नसतो. जी पीडित व्यक्ती एकटी राहिली तर ती काय करेल याचा नेम नसतो. त्यामुळे जोडीदाराला त्याच्या साऱ्या या दुःखाबरोबर हा काळ कंठावा लागतो. तेव्हा आजच्या या मुक्त संवादात मी ज्येष्ठ नागरिकांना, ज्येष्ठ दाम्पत्यांना काय समस्या येऊ शकतात, येतात, येत आहेत, वाढत चालले आहेत ते व्यक्त केलं. त्यासंबंधी दोन तीन नाटकंही आलेली होती, हेही तुम्हाला स्मरत असेल. साठीनंतर होणाऱ्या दाम्पत्याची त्या कहाण्या होत्या. तर त्याच्यातून मार्ग काय हे शोधणं कठीण असतं आणि शेवटी ज्याचं त्यालाच स्वतःला सहन करायला लागतं आणि वाहत्या या उलट्या प्रवाहाबरोबर आपल्याला न्यायला लागतं. हीच खरोखर शोकदायी अशी वास्तवता आहे असंच म्हणायला लागेल. आणि म्हणूनच आता सध्या मानसिक ताणतणाव वाढत चाललेत, त्यावर उपाय निर्माण व्हायला हवे. एवढंच बोलून मी हा मुक्तसंवाद समाप्त करतो. धन्यवाद.